अंगारा, तारील मंतरलेला बाबांचा जोरदार अंगारा. गुंगारा दुःखाला देईल तो, गुंगारा दुःखाला देईल तो, रंगवील शृंगारा, रंगवील शृंगारा.
रामा रामा मनोरमा, रामा रामा मनोरमा, रामा रामा मनोरमा.
सुदाम्या, हा फखरुद्दीन बाबाच आपला खरा खुरा बाबा.
मालक काय बोलता आहे? हो, तो तर सडा फटिंगवलिया. तुमचा खरा खुरा बाबा कसा होईल तो?
अरे बाबा, खरा खुरा बाबा म्हणजे आईचा नवरा नव्हे, खरा खुरा बाबा म्हणजे खरा खुरा साधू.
हा,
पहा किती दयाळू, किती दयाळू. अरे त्यानं अंगारा तर दिलाच, वरती वशीकरण चूर्णही दिलं. हम्म. आता बाहेरून करतो तिच्यावर अंगाराचा मारा आणि आतून करतो चूर्णाचा मारा. हे वशीकरण चूर्ण दर शुक्रवारी तिच्या पोटात गेलं रे गेलं.
की दर शनिवारी तिचा खोटा साप.
अरे छे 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 छे. अरे तिचं मन त्या या चूर्णानं साफ होऊन आमचं प्रेम तिथं तिला दिसेल.
अहो मालक, भोळे आहात. अशा वशीकरण चूर्णात आणि अंगाऱ्या धुपाऱ्यात काही दम असता तर कोणाही माणसाला सोळा हजार गोपीचा कृष्ण बनता आला नसतं का? की दिसली सुंदर गोपी की दे अंगाऱ्याच्या पुढे आणि मार शृंगारात बुडी.
अरे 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 नको रे असं अभद्र बोलू. मलाही त्या अंगाराचा आणि चूर्णाचा पूर्ण भरोसा नाही, पण प्रयत्न तर करून पाहू.
अहो धनी, प्रयत्नांती पर, परमेश्वर मिळेल, पण नारीची बेईमान जात काही केल्या बदणारी नाही. आणि तुमची मदनाची मंजिरी तर फार वसतात.
हम्म, असं म्हणतोस?
हो हो, अगदी असत.
पण तुला सांगतो सुदाम्या, तिच्या काकांचा वशिला लावलाय. आजपर्यंत मी त्याला पन्नास मोहरा त्याच्या खशात ओतल्या.
पन्नास?
हो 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 हो. तिचा कारभारी म्हणून माझी नेमणूक करण्याचं त्यानं मला वचन दिलंय.
पण मालक, तुम्हाला तिचं प्रिय करवायचं की चाकर?
अरे आधी चाकर, मग प्रिय कर, मग तिचाच कर.
मग काय वाटतेस ते कर.
<laughs> अरे नोकरीच्या बहाण्यानं एकदा का तिचा सहवास लाभला की मग माझं रूप, माझं कवित्व आणि माझा धार्मिकपणा तिच्या डोळ्यात भरेल.
भरेल भरेल, पण त्या काका साहेबांनी तुम्हाला चाकरी मिळवून दिली तर. पण त्या काकाचा तरी काय भरोसा? तुम्ही दिलेले पैसे तर त्यांनी दारूत फस्त केले म्हणतात. तुम्ही दिलेलं कामही तो वय विसरून गेला असेल म्हातारा.
हो रे, तेही शक्य आहे. म्हणून आत्ताच्या आता असाच त्या काकासाहेबाकडे जातो आणि त्याला विचारतो, ए काक्या, ए भोक्या.
हा हा, ए काक्या, ए बोक्या,
पण तोपर्यंत तू तिच्याकडे जाऊ नये आणि हे माझं पत्र तिला दे.
पत्र?
हो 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 हो, पत्र.
कसलं पत्र? ही काय नवीन अवदासी आठवली
<laughs> अरे माझ्या दिलाची दैना सांगणार हे पत्र. तुला सांगतो सुदाम्या, हे साधं सुध पत्र नाही. फखरुद्दीन बाबांचा अंगारा शाईत घालून
घालून
लेखणीला गंडा गुंडाळून
लेखणीला गंडा गुंडाळून
हे पत्र मी लिहिलंय. पा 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 पा, किती छान, किती छान जुळलं आहे तरी. हम्म, ऐका ऐक ऐक.
हा हा हा.
कुठवर पाहू वाट राजसे, कुठवर पाहू वाट राजसे, कंठी आला प्राण, कंठी आला प्राण, घुसला
ओ हो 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 हो.
घुसला उरात जहरी बाण. तू तर रंबा कुचकुंबाचा, पाहुनिया तव थाट, पाहुनिया तव थाट, मनोमन मदन जाहला चाट. लटपट लंपट चाल तुझी सुदाम्या, <laughs> अरे लटपट लंपट चाल तुझी, चव चाल नवतीचा थाट, चव चाल नवतीचा थाट, बिकटपण इश्काची वहिवाट, मज एकांती गाठ.
हा,
काय सुदाम्या? मज एकांती गाठ, मज एकांती गाठ, दाटुनी आला तिमिर घनदाट, आला तिमिर घनदाट, गुलाबी कधी उगवेल पहाट, गुलाबी कधी उगवेल पहाट. काय काय सुदाम्या?
कसं लिहिलंय पत्र?
हे पत्र जर तिच्या हाती दिलं तर ती पत्राच्या चिंधड्या उडवतील आणि माझ्याही. तेव्हा रस्त्यातच फाडून टाकलेलं बरं. हा हा, वा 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 वा, फार फार झकास लिहिलंय पत्र. पण
हम्म हम्म आता पण बीड काही नाही. जा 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 लवकर घे.
जशी आज्ञा, येतो मी. राम राम.
कोण? श्रीमंत कविराज चक्रदेव का? वा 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 वा, अलभ्य लाभ, अलभ्य लाभ.
खरंय, हो हो खरंय. मी अलभ्य लाभ, अलभ्य लाभ. तुमची पुतणी आम्हाला अजूनही अलभ्य आणि तुम्हाला फक्त लाभच लाभ.
श्रीमंत, असे वैतागू नका, थोडीशी कळ सोसा.
पुरे पुरे पुरे. तुम्हाला काय होतं उपदेश करायला? गेल्या पंधरा दिवसात पन्नास मोहरा तुमच्या घशात ओतल्या, पण तुमच्या पुतणीशी आमचं जराही जुळवून दिलं नाही तुम्ही.
जुळेल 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 वत्सा, सर्व काही इच्छित जुळेल.
अहो पण का, अहो पण काका केव्हा? तुला सांगतो काका, काल तिच्या त्या फडतूस तबलजीनं मला भर भर सभेतून बाहेर काढलं हो.
काय? अरे रे अरे रे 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 रे, खरंच की काय?
म्हणून मी जरा हो
तुमच्या सारख्याची हकालपट्टी तिच्या तबलजीनी केली म्हणता?
हो.
हो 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 हो. आणि हे जोडेही पाठविले आहेत. आता अगदी हे जोडे खाल्ल्यासारखा चेहरा का करत आहात?
घ्या घ्या चक्रदेव, मंजिरीनं तुम्हाला भेटही पाठविली तर.